शुभ सकाळ सगळ्यांना. तुमचा आजचा दिवस खूप सुखात आणि खूप आनंदात जाओ. मी आहे तुमची लाडकी प्राजू. तर आज मी सकाळी सकाळीच देवपूजेसाठी आपल्या परसबागेतली फुलं तोडत होती. ही फुलं कशाची आहेत तर शेवंतीची. आणि हो, आपली जी ही छोटीशी बाग आहे ती नुकतेच 2 महिनेच झालेले आहेत याला. आपल्या बागेत मी आळू लावलेली आहे, शेवंती थोडीशी लावलेली आहे. आळूच्या पाठीमागे मी गवती चहा लावलेला आहे आणि याच्याच बाजूला बघताय तुम्ही पुदिनासुद्धा लावलेला आहे, जेणेकरून कधी ना कधी आपल्याला दुसऱ्याच्या दारात का होईना जावंच लागतं. पण माझं असं म्हणणं आहे की दुसऱ्याच्या दारात जायचं कशाला, आपल्या दारातच आपण लावूयात. म्हणून ही छोटी मोठी आपण झाडं लावलेली आहेत. बघू शकता तुम्ही किती सुंदर फुल उमललं आहे शेवंतीला. रोज ह्याला आम्ही पाणी घालतो. आणि त्याच्यानंतरला मी मेथी नीट करत होते आणि मेथीसुद्धा नीट करून झालेली आहे माझी. आई तर नुसती हात वर करते, कारण तिला व्हिडिओत यायला खूप लाज वाटते आणि काय शोधत होती ती काय माहिती.
न्यायचं तर न्या की मग. न्या मग.
पण त्याच्यानंतरला बाबा आले जेवायला, मी त्यांना जेवायलासुद्धा वाढलं. जेवण करून झाल्यानंतरला संध्याकाळी आम्हाला जायचं होतं साखरवाडीला, कारण नितीनचा आज वाढदिवस होता. त्यामुळे मी शेपूची भाजी घेऊन जात होते रानातलीच. सगळं माझं काम आवरलेलं होतं, भांडीसुद्धा घासून झालेली होती सगळी. अशी साजेवार मी पाणी त्याच्यामध्ये राहू नये भांड्यांमध्ये आणि त्याला डाग पडू नये म्हणून भांडीसुद्धा पालती घातली होती. इकडे भाकरी केली होती मी संध्याकाळच्या जेवणाला यांना आणि शापूची भाजीसुद्धा केली होती. आणि ते सगळं झाल्यानंतर मी स्वतःचं आवरून केक घेऊन निघाले सुद्धा. छान आंबा कलरची साडी घातलेली होती आणि त्यांनी पण बघू शकता तुम्ही फेंट गुलाबी असा शर्ट परिधान केला होता. आणि तसेच आम्ही निघालो गाडीवरती.
आमच्या यांनी येता येताच.
कामावरून नितीनसाठी केक आणला होता, तोच आम्ही घेऊन निघालो होतो. मम्मी इकडे चपात्या करत होती अजूनसुद्धा. जेवण छान करून टाटा बाय बाय करून आम्ही निघालो घरी आमच्या.